हात काढ. हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my new blog. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल, मस्त असाल आणि माझा व्हिडिओ पाहत असाल. तर बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ आले नाहीत आणि सगळे मी शॉर्ट्स व्हिडिओज टाकत होते. तर म्हटलं चला आज लाँग व्हिडिओ बनवू, कारण ना खूप दिवस झाले माझ्या नित्यांची तब्येतच बरी नव्हती हो, त्यामुळं ना व्हिडिओ बनवायला इच्छा राहत नव्हती आणि काहीच करूस वाटतसुद्धा नव्हतं, नुसती चिडचिड होत होती. तर त्यामुळे व्हिडिओ बनवलेच नाही. जे शॉर्ट्स व्हिडिओ होते ना तेच मी फक्त अपलोड करत होती. तर सगळ्यांनी प्लीज समजून घ्या, कारण माहिती आहे प्रत्येकाला की घरी लहान बाळ असल्यावर आणि ते त्या मेन म्हणजे आजारी असल्यावर कसं होतं ते, त्यामुळे प्लीज सगळ्यांनी समजून घ्या आणि मला सपोर्ट करा. तर आमच्या इथल्या एक ताई आहेत ना, त्यांनी मला पावभाजी दिली होती आणि तीच पावभाजी मी आता गरम करत होते, कारण ना पावभाजी भरपूर होती आणि श्रीला मला ना ती पुरणारसारखी होती, म्हणून म्हटलं आता काही जेवण वगैरे काही बनवायला नको, दोघांपुरतं पावभाजी वगैरे खाऊ. मी श्रीलासुद्धा विचारलं होतं की तुला दुसरं काय वगैरे पाहिजे का, पण तो बोलला पावभाजी आहे तर मला काही नको. मग बोलली चला आता पावभाजी तर काय मी गरम करायला ठेवलीच होती, तुम्ही बघितलंच. आता पाव वगैरे होते, आता ते सुद्धा मी आता गरम करून घेते आणि नंतर मग आम्ही सगळे दोघं जेवायला बसू. श्री स्कूलमधून आला आहे आणि तो नित्यांशबरोबर ना बाहेरच खेळतोय. तो ना आला ना की त्याच्याबरोबर खेळत राहतो, त्यामुळे मला काय एवढं आल्यावर ते टेन्शन नसतं. तर म्हटलं चला आता पाव वगैरे गरम करते. एका साईडला मी पावभाजी गरम करायला ठेवली होती आणि दुसऱ्या साईडला ना मी तवा ठेवला होता गरम करायला, पण तो ना गॅस तिकडचा जरा स्लो होता. म्हटलं भा भाजी तिकडे ठेवते स्लो गॅसवरती आणि इकडे ना या साईडला तवा ठेवते आणि पाव गरम करून घेते. आणि माझी पक्कड आहे ना काय माहिती अशी ना सटकते, काही धरायला गेले तर त्यातून बहुतेक ती अशी खराब होत चालली आहे असं मला वाटते, कारण ना काही धरलं ना असे पूर्णपणे त्यातून सटकून जातं हातातून, त्यामुळं भाजण्याची वगैरे शक्यता असते. तर चला मी आता इथे ना पाव गरम करून घेते. माझ्याकडे ना तूपसुद्धा सध्या संपलं आहे आणि बटरसुद्धा नव्हतं, तर म्हटलं चला सध्या सध्या ना आता आहे तर तेलच टाकते आणि तेलाचमधूनच ना तसंच गरम करून घेते कसं तरी आपलं थोडं थोडं. तर मी काही जास्त तेल टाकणार नव्हते, थोडंसं एकदम नॉर्मल तेल टाकते आणि सगळे पाव ना गरम करून घेत होते. पावाच्या आहे ना पुढची आणि मागची बाजू ना मस्त क्रिस्पी होतपर्यंत भाजून घेते, म्हणजे खायलासुद्धा ना खूप छान वाटतं आणि श्रीलासुद्धा तसंच आवडतं एकदम क्रिस्पी पाव, तर मी तसंच करून घेणार होते.
आता आहे ना भाजी पण गरम झाली होती आणि पाव पण सगळे फ्राय करून म्हणजे गरम करून झाले होते थोडक्यात. तर आहे ना आता तर म्हटलं पहिलं ना श्रीला बोलवून त्याला खायला देते, कारण मी त्याला आज टिफिन दिला नव्हता सकाळी. तर बोलले की त्याला पहिले भूक लागली असेल म्हणून त्याला पहिलं ताट केलं आणि त्याला पहिलं ताट नेऊन देते बाहेर, म्हणजे तो खाऊन घेईल. मग नंतर त्याचं खाऊन झाल्यानंतर मी पण बसेल खायला. आम्ही एकर एकर का बसतो माहिती आहे का खायला कधी पण, कारण नित्यांश आहे ना तो ना त्याला धड खाऊन देत ना मला धड खाऊन देत. मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओ पण मध्ये पण दाखवलं होतं. तो आला की परदेशांचा हात टाकतो ना आणि सगळं ताट आहे ना असं ओढून घेतो.
आतमध्ये.
आता मी बसले आहे पावभाजी खाण्यासाठी, तर सगळेजण या पावभाजी खायला. आणि नित्यांशला मी अगोदर का झोपवलं माहिती आहे का, कारण मला भूक लागली होती आणि नंतर मला तो खाऊन देणार नाही. श्रीचं होत आलेलं पण तो त्याकडे राहणार पण नाही, कारण ना त्याला भरपूर झोप आलेली आणि तो सारखा किरकिर करत बसणार. त्यापेक्षा म्हटलं अगोदर त्याला ना झोपू आणि नंतरच आपण खायला घेऊ. आणि नित्यांशी माझी तब्येत ना कफामुळे जास्त बिघडते. त्याला जसं हवामान चेंज होत राहतं ना, थंड जास्त होत राहतं, तसं त्याला जास्त कफ होत राहतात. आणि मी सध्या आहे ना घरगुती भरपूर कफासाठी उपाय करून बघते. जे कोणी सांगेल ना ते सगळं मी करून बघण्याचा प्रयत्न करत असते. बघू त्यावरून काय फरक पडला तर पडला. आणि कसं आहे माहिती आहे का, तो झोपला ना त्याच्यावरतीच ना फॅन आहे माझा, तर ना त्याच्याने आणि जास्त त्याला होईल हवेने, म्हणून मी त्याला ना एवढं सगळं अंगावर टाकलं होतं. म्हणजे एक आतमध्ये छोटं ब्लँकेट होतं आणि वरून एक ना दोन पदरी मी मोठं ब्लँकेट असं करून त्याच्या अंगावरती टाकलं होतं. पावभाजी खाऊन झाल्याच्यानंतर मी टेरेसवरती आली होती. श्री स्कूलवरून यायच्या अगोदरच मी कपडे ना धुवून ठेवले होते, पण पाऊस जास्त असल्यामुळं मी सुकायला टाकली नाहीत. म्हटलं जाऊ दे, असं पण लेट झालंच आहे आणि तसा पण, तर म्हटलं नंतरच टाकू जेवून नंतर नित्यांशला वगैरे झोपून. आणि तसं पण पाऊस पडतो त्यामुळे कपडे काय सुकणारच नव्हते, कारण कालचेच कपडे ना अजिबात सुकली नव्हती. ती सगळी ना मी पहिलं काढून घेतली आणि एकाच पाठीमागच्या साईडला ना टाकून ठेवते, म्हणजे जे आत्ता कपडे धुतले होते ना ते मला पुढच्या साईडला टाकता येईल. जेव्हा दिवस आणि रात्र पाऊस असतो ना तेव्हा मी काय करते, जेव्हा ही कपडे मी असतात ना जे अर्धवट सुकलेले असतात ती ना मी रात्रीच्या वेळेला म्हणजे झोपायच्या वेळेला खाली नेते फॅन खाली टाकायला. मग ती रात्री टाकली म्हणजे ना दिवसभर पण सुकून जातात आणि रात्री पण. तेव्हा मी अशी करायची. आणि आता जरा पाऊस कमी आहे तर मी फक्त ना रात्रीचीच टाकते आणि ती रात्रभर सुकून जातात. मला ते नंतर घड्या मारून कपडा ठेवून टाकते. मग दिवसभर मी खाली कपडे टाकत नाही, कारण कोण आलं ना तर ते बरोबर वाटत नाही, सगळे कपड्यांचं ना असं झिरमुळ्या वगैरे दिसत असतात त्यामुळे. आणि आता मी तर कमीच केले खाली कपडे टाकणं, फक्त नित्यांशी जे रोजचे वापरायचे कपडे आहेत ना तेच मी फक्त खाली टाकते. आणि सगळे मोठे कपडे म्हणजे माझी, त्यांची आणि श्रीची, आमच्या तिघांचे कपडे फक्त आम्ही वरती टाकतो आणि त्यांचे खालीच फॅनखाली असतात कपडे.
जेणेकरून नित्यांशी फॅनखाली कपडे लवकर सुकतील त्यामुळे, कारण त्याला ना सारखे सारखे चेंज करायला लागतात, खराब करतो त्यामुळे. चला आता मी माझी सगळी कपडे नाही ते सुकायला टाकून देते आणि म्हणजे मला पण खाली जायला बरं, कारण नित्यांशसुद्धा ना झोपला होता आणि तो कधीही उठेल, कारण श्रेय ना त्याचा काही भरोसा नसतो, तो कधी पण आहे ना तर काहीतरी गाणी किंवा दंगा वगैरे करत बसतो आणि त्याला उठवतो आणि त्यामुळे ना माझी सगळीच कामं राहून जातात, काहीच करता येत नाही मला. तर म्हटलं चला पटपट कपडे टाकते आणि खाली जाते. आणि तुमच्याशी ना अजून एक गोष्ट शेअर करूची होती, ती म्हणजे ना एका एकदा ना एके दिवशी मी ना ढोकळा बनवला होता आणि तो ढोकळा ना माझा म्हणजे झाला व्यवस्थित, पण तो असा फसला ना की काय सांगू तुम्हाला. तर चला ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि ना तुम्हाला खरंच जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि शेअर आणि subscribe करायला अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त subscribe करा म्हणजे मला नवीन नवीन व्हिडिओ टाकता येईल आणि तुमचे खूप सारे प्रेम भेटेल, तर त्यासाठी धन्यवाद. चला आता इथं सगळे बघा कपडे असे सुकवून झालेले आहे, टाकलेले आहेत कपडे सुकायला. आता मी खाली जाते आणि तुमच्याशी नंतर बोलतेच. तर मी खाली जाण्याच्या अगोदर ना सगळ्यात आधी हा दरवाजा बंद करते, कारण भरपूर आमच्या इथं बाहेर ना कबूतर वगैरे येतात आणि ते ना आतमध्ये येण्याची शक्यता असते, त्यामुळे आम्ही कायम ना खाली जाताना हा दरवाजा कायम बंद करून जात असतो. बरेच दिवस झालं की मला ढोकळा खाण्याची इच्छा झाली होती, तर माझे मिस्टर आहेत ना ते खूप छान ढोकळा बनवतात. मी त्यांना बोलली होती की तुम्ही एकदा ढोकळा बनवा म्हणून, पण त्यांना काही वेळ भेटला नाही आणि त्यांना ब-, मी बोलली रेसिपी तरी सांगा, पण त्यांना रेसिपी सांगायलासुद्धा वेळ भेटला नाही. तर असं झालं की मी यूट्यूबवरतून एका ताईचा व्हिडिओ बघितला आणि तसंच्या तसं करायला गेली आणि तो ढोकळा ना करता करता तस जसा ज्यांनी सांगितलं तसाच मी बनवला, पण माझ्याकडून काहीतरी राहून गेला असावं कदाचित किंवा काहीतरी, आणि तो बरोबर झाला नाही. मी इडलीच्या पात्रामध्येच लावलं होतं करायला, म्हणून एका गोल डब्यामध्ये ठेवलं आणि थोडंसं जे बॅटर राहिलं ना ते मी इडलीच्या पात्रामध्येच ठेवलं हे करायला शिजायला. आणि ते बघा हे असं झालं होतं आणि असं दिसायला खूप छान वाटत होतं, पण खाताना थोडंसं हे झालं, त्यामुळं आम्ही संपवलं तरीसुद्धा थोडं थोडं ते करून. सगळ्यात अगोदर श्रीला दिलं होतं खायला, त्याने थोडंफार खाल्लं आणि मला बोलला की मम्मी असं असं झालं, टेस्ट थोडी वेगळी लागते. नंतर आम्ही दोघं पण बसलो खायला, तर खरंच टेस्ट जराशी वेगळी लागली आणि एवढा शिल्लक राहिला होता आणि ते माझ्यावर हसत होते कारण माझा ढोकळा फसला होता म्हणून. तर नंतर ते बोलले का तेवढ्या मेहनतीनं बनवलास तर चला आता हे पण मीच संपवतो. चला आता इथे भांडी वगैरे झालेली आहेत आणि सगळी व्यवस्थित घासून वगैरे किचन वगैरे क्लीन केला होता. तर आम्हाला जायचं होतं हॉस्पिटलमध्ये, चला तर भेटू हॉस्पिटलमध्ये. किती हात काढ. आता तुम्ही बघू शकता मी नित्यांशला घेऊन हॉस्पिटलमध्ये आली होती, ते सुद्धा होते पण ते बाहेर बसले होते आणि मिश्रीच आतमध्ये आलो होतो. डॉक्टर यायला वेळ होता म्हणून आम्ही इथं बसलो होतो, सगळं नित्यांशला दाखवत हा एलिफंट वगैरे. नंतर हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आले थोड्या वेळाने आणि पहिला नंबर आमचाच होता. तर नित्यांशला हॉस्पिटलमध्ये दाखवलं आणि आणि बाहेर आलो.
ते मेडिकलमध्ये गेले होते औषध वगैरे आणण्यासाठी, तोपर्यंत आम्ही रिक्षामध्ये बसलो. डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं होतं की त्याला थोडी ना ॲलर्जी आहे सर्दीची वगैरे, म्हणजे त्याला धूळ किंवा आपण अगरबत्ती वगैरे लावतो ना, तर त्याच्यापासून वगैरे त्याला थोडं त्याला लांब ठेवायला सांगितलं होतं. आणि ते गेले होते मेडिकलमध्ये औषध गोळ्या आणण्यासाठी, तर ते आले आणि नंतर आम्ही घरी जायला निघालो. मी माझा व्हिडिओ इथं एंड करते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज subscribe करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.